अगदी चाय पे चर्चापासून परीक्षा पे चर्चा पासून आरोग्य सुविधा सगळं सगळं त्यांनी केलं. मगाशी कोणीतरी म्हणालं कोविडमध्ये देखील फक्त आपल्या देशातच नाही तर जगभरामध्ये कोविडचं वॅक्सिन आणि जे जे काही आवश्यक बाबी आहेत त्याचा पुरवठा जगभरामध्ये करणारा एकमेव प्रधानमंत्री, त्यांचं नाव नरेंद्र मोदी. आणि म्हणून तर देश विदेशात जेव्हा जातात त्यावेळेस त्यांना लोक आपलं म्हणतात आणि ती अनुभूती आपल्याला येते. काही देशाचे प्रधानमंत्री, काही देशाचे राष्ट्रपती, राष्ट्राध्यक्ष त्यांना आलिंगन देतात, गळाभेट घेतात, काही वाकून नमस्कार करतात, काही सल्यूट करतात. हे कधी पाहिलं नव्हतं आपण. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री म्हणून जे त्यांनी अकरा वर्षामध्ये काम केलं ते खऱ्या अर्थाने एक अनन्यसाधारण आहे, अलौकिक आहे. खऱ्या अर्थाने एवढा प्रचंड काम करणं, एकही दिवस सुट्टी न घेता काम करणारा प्रधानमंत्री, ज्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी.